नाशिकच्या शिंदे गावामध्ये एका विक्रेत्यावर छापा टाकून अडीच लाख रुपयांचा प्रतिबंधक गुटखा अन्न व औषध प्रशासन विभागाने जप्त केला आहे. या विक्रेत्याच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहे. याबाबत अन्न व औषध प्रशासन विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार आयुक्त अभिमन्यू काळे यांनी दिलेल्या निर्देश- निर्देशानुसार तसेच अन्न व औषध प्रशासन विभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आज शिंदे पळसे गावामध्ये संजय तुळशीराम झाडे यांच्याकडे अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाने धाड टाकली असता या ठिकाणी हिरा पान मसाला व इतर बारा प्रकारचे महाराष्ट्रात बंदी असलेले प्रतिबंधित अन्न पदार्थाचा रुपये दोन लाख छप्पन हजार रुपये दोनशे पासष्ट रुपये किमतीचा साठा विक्रीसाठी साठविलेला असल्याचे छाप्यामध्ये समोर आले आहे. महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी.